कळंब गावात पहिल्यांदाच रंगणार कमलजादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मैदानावर महाराष्ट्र राज्य युवा केसरी ग्रीको रोमन व फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धा. आयोजक आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटना यांच्या वतीने अठरा, एकोणीस, वीस वयोगटातील युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा तयारी पूर्ण झाली असून आज शनिवारी सायंकाळी स्पर्धा सुरू होणार असून शनिवार व रविवार या दोन दिवशी भव्य राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा होणार आहे. यावेळी कमलजादेवी क्रीडा मंडळाचे आजी माजी खेळाडू, कळंब गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, आंबेगाव तालुक्यातील विविध पक्षांचे पदाधिकारी व समस्त ग्रामस्थ कळंब यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे, अशी माहिती आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटना अध्यक्ष नितीन भालेराव, उपाध्यक्ष शांताराम काळे, सचिव जयवंत गाडे यांनी दिली आहे. यावेळी नामांकित पैलवान मंडळी पुणे जिल्ह्यातून उपस्थित राहणार आहे. कुस्ती स्पर्धा मोठ्या प्रमाणावर होणार असल्याने पाहण्यासाठी मोठी गर्दी होणार आहे.